खपली गव्हाची खीर म्हटलं की ती तेवढीच चविष्ट, तेवढीच ती पौष्टिक असते. त्याची चव खरंच खूप वेगळी असते. पूर्वी लोक सणांना ही स्वीट डिश म्हणून बनवली जायची, ती म्हणजे खपली गव्हाची खीर आज आपण बनवणार आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. हिथं आपण खपली गव्हाची खीर बनवतोय, त्यासाठी ना मी 2 वाट्या एवढं खपली गहू घेतलेला आहे आणि ह्या खपली गव्हाचं ना आधीच टोक मोकळं करून घेतलेलं आहे. टोक मोकळं करणे म्हणजे काय, तर काय करायचं, गहू पहिल्यांदा आपण वल्ला करायचा, त्याला थोडंसं तेल लावायचं आणि खलबत्त्यामध्ये घालून ना वरनं उकळीने थोडंसं हाणून घ्यायचा गहू. हांडल्या म्हणजे ना गव्हाचे पुढचे टोक ना मोकळे होतात आणि गहू लवकर शिजला जातो. म्हणून इथं आपण 2 वाट्या एवढं खपली गहू घेतलेलं आहे आणि खपली गव्हाचं टोक मोकळं करून घेतलेलं आहे. आता ते आपण 2 ते 3 पाण्याने ना स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण खपली गव्हाला वर थोडंसं पांढरे टलपार राहतात, ते काढण्यासाठी 3 पाण्याने इथं आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्याचे बघा असे टोक पांढरे जे दिसतात ना ते मोकळे झालेले आहेत, म्हणजे गहू आपले लगेच शिजणार, त्यासाठी असे टोक मोकळे करून घ्यायचे गव्हाचे. नंतर आता गहू आपण अर्धा तास पाणी स्वच्छ घालून ना त्याच्यावरती एक झाकण ठेवून ना गहू अर्धा तास भिजवून घेणार आहे. अर्धा तास इथं गहू भिजवून घेतल्यानंतर खाली एक स्टीलचं पातेलं ठेवायचं, त्याच्यावरती जाळी ठेवून जो आपण भिजवून घेतलेला गहू त्यामध्ये घालून घ्यायचा आणि गव्हामधलं जे एक्स्ट्राचं पाणी असतं ना ते जाळीमधून खाली जातं. नंतर गहू आपण भाजण्यासाठी घेणार आहे. त्यासाठी इथं आपण गॅसवरती कुकर ठेवून घेतलेला आहे. कुकरमध्ये 1 चमचा एवढं आपण तूप घालून घेणार आहे. तूप आपल्याला कडकडून गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर मग त्यामध्ये आपण गहू घालून घेणार आहे. गहू आता आपण चमच्याने चांगला तुपामध्ये मिक्स करून घेणार आहे, म्हणजे तुपामध्ये आपल्याला गहू चांगला भाजून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही तुपामध्ये गहू चांगला भाजून घेसाल ना गहू लवकर पण शिजतो आणि त्याला एक छान अशी चव पण येते तुपामध्ये भाजल्यामुळे. आता आपण थोडंसं इथं चवीनुसार ना मीठ घालून घेत आहे. खीर बनवताना कधीही थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे त्याची चव ना चांगली वाढते, म्हणून इथं आपण थोडंसं मीठ टाकून आता गहू चांगला चमच्याने मिक्स करून घेत आहे. नंतर मग त्यामध्ये आता आपण पाणी घालून घेणार आहे. आता इथं मी पाणी घालताना काय केलेलं आहे, 1 लिटरच्या थोडंसं जरा जास्त पाणी घालून घेतलेलं आहे. जर गहू जुना असेल तर थोडंसं जास्त आणखी पाणी लागतं आणि गहू जर नवीन असेल तर 2 वाट्या गव्हाला आपल्याला 1 लिटरच्या थोडंसं जास्त पाणी घालून घ्यायचं. आता इथं थोडंसं मी तूप घालून घेतलेलं आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून देऊया.
कुकरचं झाकण लावून आपण गॅसची फ्लेम फुल ठेवून एक शिट्टी करून घ्यायची आहे. नंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि मिडियम फ्लेमवरती आपल्याला कुकरच्या 10 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तेव्हाच ना गहू चांगला शिजला जातो. त्यासाठी तुम्ही गॅसची फ्लेम मिडियम ठेवून कुकरच्या 10 शिट्ट्या करून घ्या, म्हणजे गहू पूर्ण असा शिजला जाईल. कुकरचं आता झाकण काढतोय, कारण आपण 10 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला गहू चेक करायचं आहे शिजलेला आहे की नाही. त्यासाठी आता आपण चमच्याने गहू वरती घ्यायचा आणि आपण आता तो चेक करूया, म्हणजे दाबून बघायचा. असा पटकन दबला गेला की गहू छान असा शिजलेला आहे, कारण आपण ते तुपामध्ये भाजल्यामुळे लगेच गहू शिजतो. नंतर चमच्याने आता आपण सर्व गहू मिक्स करून घ्यायचा. त्यामध्ये आता इथं मी अर्धा किलो एवढा गूळ घेतलेला आहे, कारण खिरीसाठी जेवढा गूळ असेल ना तेवढी खीर छान लागते. म्हणून इथं मी 2 वाट्या गव्हाला अर्धा किलो एवढा गूळ घातलेला आहे. आता गूळ घालून आपल्याला मिक्स करायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती जोपर्यंत गुळाला ना पाणी सुटत नाही ना तोपर्यंत गूळ आपल्याला गव्हामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच इथं आपण गूळ मिक्स करून घेणार आहे. आता इथं बघा 6 मिनिट झाले, आपण पूर्णपणे गूळ मिक्स करून घेतलेला आहे. आता थोडीशी गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची आहे आणि खीर चांगली आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत इथं आपण चमच्याने चांगली मिक्स करून घेणार आहे. नंतर मग त्यामध्ये आता आपण थोडीशी ना 1 चमचा एवढी खसखस घालून घेणार आहे. खसखस खिरीला घातली ना चव खूप छान लागते, म्हणून इथं थोडीशी आता आपण खसखस घालून घेणार आहे. 1 चमचा विलायची पावडर घालून घ्यायची. जर तुम्हाला सुंठ पावडर आवडत असेल ना तरी सुंठ पावडरसुद्धा खिरीला छान लागते. सुंठ पावडरसुद्धा असेल तर सुंठ पावडरसुद्धा थोडी घालून घ्या. नंतर मग इथं आपण मिक्स करून घेतलं. नंतर मग त्यामध्ये थोडंसं आता जायफळ किसून घालायचं. गुळाचा कोणताही पदार्थ असू द्या, जायफळ घातला ना त्याचा स्वाद आणखी वाढतो, म्हणून इथं आपण थोडंसं जायफळ किसून घातलेलं आहे. आता खीर आपण चांगली मिक्स करून घेणार आहे. खीर मिक्स करून आपण आणि ना खीर 3 ते 4 मिनिट चांगली शिजवून घेणार आहे. जेवढी खपली गव्हाची खीर चांगली शिजते ना तेवढी त्याची टेस्ट वाढत जाते, म्हणून इथं आपण खीर चांगली शिजवून घेतोय. तोपर्यंत आता खिरीची आणखी चव वाढवण्यासाठी इथं आपण 1 चमचा तूप घेतलेला आहे पातेलामध्ये. ते थोडंसं कडकडून गरम करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपण काजूच्या पाकळ्या आणि इथं खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, ते तुपामध्ये थोडीशी आपण फ्राय करून घेणार आहे. गॅसची फ्लेम इथं लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती थोडीशी आपण फ्राय करून घेणार आहे. खोबऱ्याचे काप ना खिरीमध्ये दाताखाली आले ना छान लागते खीर खाण्यासाठी, त्यामुळे इथं आपण थोडेसे ते फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण खिरीमध्ये घालून घेऊया आणि खीर आपण मिक्स करून घेऊया. आपली खीर आता छान अशी तयार झालेली आहे. आता ताटामध्ये वाढून घेऊया.
इथं छान अशी आपण खपली गव्हाची खीर तयार करून घेतलेली आहे. दिसायला सुद्धा ती खूपच सुंदर, तेवढीच तिची चवसुद्धा खूप छान लागते. खपली गव्हाची खीर म्हटलं ना, त्याची चव अगदी दुसऱ्या खिरीपेक्षा सुद्धा वेगळी असते, कारण तिला एक छान अशी चव असते. नक्की ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.